ए, ए! हा आहे सर्वसामान्य लोकांचा आनंद. इंदापूर शहरातील बाबा चौकामध्ये सध्या आपण आहोत आणि वयस्कर आजी आहेत, साधारण साठ वर्ष असेल. आनंद आहे, उत्साह आहे. सुप्रियाताई सुळे प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल एक आनंद वाटतोय. आजी, वय किती आहे? वय वय किती आहे? हा, अहो वय किती आहे तुमचं? आलो आलो. साधारण साठ वय असेल बघा, साठ वय, साठ वय आहे तुमचं, साठ पंच्याऐंशी. ए एवढं नसेल. ए ओ आजी, ओ आजी, ओ गाव कुठलं? गाव कुठलं? इंद आंबे. ओके. काय किती आनंद आहे, किती आनंद वाटलाय आज? लय आनंद वाटला. हा, ओके. बघतोय आपण इंदापूर शहरातील बाबा चौकामध्ये सध्या आहोत आणि बाबा चौकामध्ये बघतोय साठ वर्षापेक्षा अधिक वय असलेली महिला आहे, खूप आनंदात आणि उत्साहात या ठिकाणी नाचत आहे. या ठिकाणी काही नवीन कार्यकर्ते सुद्धा या पवार साहेबांच्या गटाचे या ठिकाणी सामील झाल्यामुळे पुन्हा एकदा मी या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहे.
नाही नाही, इथंच इथंच घेऊ, बाईट घेऊ. एक एक मिनिट असं धर, हे धर, हे इथं दाखवा फक्त असं धर.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार,
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
काय वाटतं, काय पहिली प्रतिक्रिया आहे? सामान्य लोकांनी ही निवडणूक हाती घेतली होती असं म्हणतात तुमच्या तालुक्यामध्ये. काय पहिली प्रतिक्रिया आहे? सुप्रियाताई भरघोस मतांनी निवडून आली.
इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये सगळे जे नावाजलेले पुढारी होते ते सगळे सुप्रियाताईंच्या विरोधामध्ये होते आणि यावेळेला सामान्य जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळं कष्टकरी असतील, शेतकरी असतील, मजूर असतील, सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेऊन सुप्रियाताईंना प्रचंड बहुमताने विजयी केलेला आहे. हा विजय हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे आणि त्यामुळं हा ताईंनी हा सर्वसामान्य जनतेला समर्पित विजय केलेला आहे.
काय वाटलं सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठला, निकालाचा दिवस होता, एक लाखाहून अधिक लीड मिळेल वाटलं होतं कुठं मनाला?
आम्हाला पहिल्यापासून खात्री होती की इंदापूर तालुक्यामध्ये कमीत कमी वीस हजाराच्या लीडनी आणि टोटली एक लाख मताच्या पुढे सुप्रियाताई निवडून येतील, याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका पहिल्यापासून नाही.
तालुका तालुक्यात जर वातावरण बघितलं तर आजी माजी आमदार असतील, प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य सर्व एका बाजूला होते. हे कसं काय शक्य झालं?
सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे, त्यामुळं हे शक्य झालेलं आहे. कारण सर्व सर्वसामान्य जनतेला हे काही भारतीय जनता पार्टीचे जे काही अवगुण आहेत ते लोकांना पटलेले नाहीयेत आणि त्यामुळे हे फोडाफोडीचं राजकारण असेल किंवा दमदाटीचं राजकारण असेल हे भारतीय जनता पार्टीच्या अंगलट आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज तीस पस्तीसच्या पुढे या ठिकाणी महाविकास आघाडीला या ठिकाणी सीट्स मिळणार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की येत्या विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता या राज्यामध्ये निर्माण होणार आहे.
चंद्रकांत पाटील ज्यावेळेस बारामतीला आलते त्यावेळेस त्यांनी म्हणलं होतं की आम्हाला शरद पवारांचा पराभव करायचा आहे. दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी ज्यावेळेस पुण्यात आलते त्यामुळे त्या त्यावेळी सुद्धा त्यांनी भटकते आत्मा वगैरे असा काहीतरी उल्लेख केलता. कुठंतरी मराठी माणसाला पर्टिक्युलरली बारामती लोकसभा मतदारसंघातील लोकांना ते पटलं नाही का?
पवार साहेबांनी या देशासाठी, या देशातल्या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी जे काम केलेलं आहे ते अविस्मरणीय आहे. आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये येऊन आणि पुण्यासारख्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन जे काही पवार साहेबांच्या बद्दल हे वक्तव्य केली गेली त्यामुळे ही सामान्य जनता पिसळली आणि त्यामुळं हा जनतेने मनामध्ये घेऊन हा विजय पवार साहेबांना या ठिकाणी दिलेला आहे.
सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो,
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं,
सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देश का नेता कैसा हो?
व्यक्त करायचंय का? आणखी कुणाला बोलायचंय का? चला, काय बोलायचंय बोला.
ए, भावना एकच होती, ह्या तालुक्यामध्ये सर्व पदाधिकारी, आमदार, माजी मंत्री सर्व एका बाजूला गेले आणि राहिले ते सर्वसामान्य जनता, कष्टकरी शेतकरी वर्ग यांनी ही जी निवडणूक आहे ते स्वतः हातामध्ये घेतली आहे आणि सर्व तरुण वर्ग एकजुटीने सुप्रियाताईला रात्र रात्रंदिवस कष्ट करून त्यांना जास्तीत जास्त मतदान कसं घडलं पाहिजे यासाठी खूप रात्रीचा दिवस केला आहे.
काय काय भावना काय आता पहिली म्हणून?
एवढंच मी
गाव पातळीवर गाव पातळीवर ज्यावेळेस तुम्ही प्रचार प्रसार करत होता, सुप्रियाताईंचा प्रचार करत, काय अडचणी येत होत्या?
गाव पातळीवर अशी अडचणाची समजा एखादी मिटिंग बैठक घेतली, गोंगडे बैठक वगैरे काय असेल, तिथं येऊन पाहायचे कोण कोण लोक आलेत, ते लोक आले त्यांना लगेच फोन करायचे आणि त्यांना दमदाटी, तू कशाला जातो तिथं, तुला काय अडचण आहे, तुझ्या अडचण तर आम्ही इकडं विरोधाकडे जाऊन सॉल्व्ह करतो, अशी तर त्यांना धमकी देऊन त्यांना ते पुढच्या मिटिंगसाठी येण्यास नकार देतो, येऊ नका सांगत होते. पण जे काय म्हणजे ते म्हणत प्रेम होतं, ते यायचे, बसायचे आणि आम्हाला पाठिंबा द्यायचे.
खरं तर अमोलजी, तुम्हाला मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की आपण बघितलं त्यांचा ज्यावेळेस प्रचार प्रसार चालू होता त्यावेळेस इंदापूरचं आम्ही जर निवडून नाही आलो तर इंदापूरचं वाळवंट होईल असं काहीतरी त्या ठिकाणी बोललं जात होतं. लोकांना ते पटलं का? काय याचं विश्लेषण कराल?
आता हे पाणी जे आहे वर वरून येणार ते पूर्वीच्या काळापासून, इंग्रजांच्या काळापासून इथं कॅनल आहेत आणि ते काही कुणाच्या मालकीचे नाहीत किंवा कुणाच्या हातातले नाही. ते सरकारने या ठिकाणी पाण्याचं कंट्रोल करायचं असतं, परंतु सरकारचे प्रतिनिधी येऊनच या ठिकाणी शेतकऱ्यांना वाळवंट होईल किंवा पाणी मिळणार नाही अशा प्रकारची दमबाजी करत होते. त्यामुळं शेतकऱ्यांच्या मनाला ते पटले नाही आणि सुप्रियाताईंनी एक आदर्श खासदार म्हणून या मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांना सात वेळेला संसद रत्न आणि दोन वेळेला महासंसद रत्न पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. त्यामुळे आमचे विरोधी पक्षाचे मित्र यायचे आणि सुप्रियाताईंनी काय काम केलं असं विचारायचे, परंतु सुप्रियाताईंनी या मतदारसंघासाठी जे काम केलेलं आहे ते कुठल्याही बाबतीमध्ये किंवा शब्दामध्ये सांगणं अवघड इतकं काम त्यांनी केलेलं आहे.
मग लोकांना पटलं नाही का ते की वाळवंट होईल म्हणजे थोडासा वेगळा शब्द वाटतोय ना?
लोकांना ते पटलेलं नाही. लोकांना एवढं माहित होतं की हे पाणी काही कुणाच्या मालकीचं नाही आणि त्यांना खात्री आहे की पवार साहेबांच्या या सुप्रियाताईंना आपण निवडून दिलं तर निश्चितपणे या मतदारसंघामध्ये जर काही अन्याय झाला तर सुप्रियाताई आपल्या बाजूने खंबीरपणे उभे राहतील, ही खात्री या सगळ्या लोकांना असल्यामुळं लोकांनी कोणाचं ऐकलं नाही.
तालुक्यात तुमच्या तालुक्यात सर्व आजी माजी आमदार सर्वजण एकत्र होते, पण जनतेच्या मनात काय नक्की चालू होतं, काय कुठल्या दृष्टिकोनातून जनता समोर जात होती?
लोकांनी आजपर्यंत केलेलं पवार साहेबांचं काम आणि या मतदारसंघासाठी जे समर्पण सुप्रियाताईंनी गेल्या पंधरा वर्षामध्ये केलेलं आहे हे लोकांनी डोळ्यासमोर ठेवलं आणि लोकांनी हा शेतकऱ्यांचा नेता आहे आणि याला आपण आता कुठेतरी साथ दिली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली. पंच्याऐंशी वर्षाचा आमचा एक तरुण माणूस या ठिकाणी लढतोय हे लोकांना खूप आवडलं, त्यामुळे जनतेने त्यांना खूप साथ दिलेली.
जनतेने साथ दिली. खरं तर आपण बघतोय आज सकाळपासूनच खूप उत्सुकता होती, उत्कंठा होती की बारामती लोकसभा मतदारसंघात काय होईल, बारामती लोकसभा मतदारसंघात निश्चित विजय कोणाचा होईल. कारण एक्झिट पोल जर पाहिलं गेलं तर अनेक एक्झिट पोल बनवणाऱ्या एजन्सीनी सुप्रियाताई पडतील असंही दाखवलेलं होतं, काही एजन्सीनी सुप्रियाताई निवडून येतील असंही दाखवलं होतं, तर काही एजन्सीनी असंही दाखवलं होतं की सुप्रियाताई पाच ते दहा हजाराच्याच लीडनी येतील. पण आपण काल जो एक्झिट पोल बनवला होता जनता एक्सप्रेसच्या माध्यमातून युट्यूबला, त्या युट्यूबच्या ह्याच्यामध्ये प्राध्यापक कृष्णा ताटे जे राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहेत इंदापूर मधले, आपण त्यांच्याकडून विश्लेषण मागून घेतलं होतं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की यावेळी एक लाखाहून अधिक मतांनी सुप्रियाताई निवडून येतील आणि खरंच आज त्या पद्धतीने एक लाखाहून अधिक या ठिकाणी सुप्रियाताई निवडून आलेले आहेत. अतिशय जोश आहे बघा, उल्हास आहे, सर्वसामान्य कुटुंबातली लोक आहेत आणि कुठंतरी आपल्या नेत्याचा विजय झालेला आहे. गेले दोन अडीच महिने सकाळ संध्याकाळ ज्या लोकांनी प्रचार केला, प्रसार केला, तुतारी घराघरात पोहोचवली, बरोबर आहे ना, तुतारी घराघरात पोहोचवली, ते हे सर्वसामान्य कुटुंबातील हे शिल्पकार आहेत. ज्या लोकांनी ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, या ठिकाणी तुतारी पोहोचवली. आपण बघतोय साधारण साठ वर्षापेक्षा आधी तो वय असलेली ही महिला आहे इंदापुरातील. खूप जोश आहे, सुप्रियाताई निवडून आलेल्याचा आनंद आहे आणि हा आनंद त्यांना गगनात मावत नाही आणि कुठंतरी नाचत हा आनंद व्यक्त करण्यात या महिला मग्न आहेत असं या ठिकाणी दिसतंय.
आहा! वा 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 वा, लय जोश, याला जोश म्हणतात. वा, वय किती आहे? साठ वर्षापेक्षा जास्त वय आहे. इंदापूर शहरामधील बाबा चौकात या ठिकाणी आपण आहोत. याच ठिकाणी आपण पाहतोय की विजयी जल्लोष साजरा होतोय. सुप्रियाताई सुळे या एक लाखाहून अधिक मतांनी निवडून आलेले आहेत आणि कुठेतरी या ठिकाणी एक महिला आहेत बघा, सर्व इंदापूर तालुक्यातल्या महिला आहेत, शहरातल्या महिला आहेत आणि त्या आनंद साजरा करत आहेत नाचून. गेले दोन ते अडीच महिने झाले ज्या लोकांनी या ठिकाणी निवडणुकीत भाग घेऊन जे नवीन चिन्ह होतं तुतारी, ते तुतारी घरा घराघरापर्यंत पोहोचवण्याचं या ठिकाणी काम केलं, त्याच या महिला आहेत.
महाराष्ट्रात खूप तुरळक ठिकाणी असा आनंद उत्सव पाहायला मिळेल मित्रांनो. या ठिकाणी आपण बघतोय काही वृद्ध महिला सुद्धा आहेत. या वृद्ध महिला सुद्धा आपले आपल्या भावना व्यक्त करत आहेत. आपला आनंद जो आहे तो जो गगनाला आनंद भिडलेला आहे तो व्यक्त करत आहेत. माजी पंचायत समिती सदस्य अमोल भिसे अमोल भिसे आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणी हलगीच्या नादात आनंदोत्सव साजरा करत आहेत. तर अशा पद्धतीने आपण बघत होतो इंदापूर शहरामध्ये जो बाबा चौक आहे, या बाबा चौकामध्ये या बाबा चौकामध्ये सर्वसामान्य लोक जे आहेत, सर्वसामान्य लोक ज्या सर्वसामान्य लोक जे ज्यांनी निवडणुकीमध्ये तन मन धनाने सहभाग घेतलेला होता, अतिशय वेळ दिलेला होता आणि खूप मोठ्या खूप मोठा संघर्ष असा होता त्यांचा, परंतु जनमत जे आहे, जे लोकमत आहे, ते लोकमत सुप्रिया सुळे यांच्या बाजूने कुठेतरी डायव्हर्ट झालेलं आहे. शरद पवार साहेबांची या ठिकाणी जादू जी आहे काम आलेली आहे आणि साधारण एक लाखाहून अधिक मतांनी या ठिकाणी सुप्रियाताई निवडून आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणे या ठिकाणी जल्लोष केलेला आहे. पोलीस डिपार्टमेंट ही या ठिकाणी आलेले आहे, कारण हा हायवे आहे. हायवेला कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये या ठिकाणी ते पुरेपूर काळजी घेत आहेत. आनंदामध्ये सुद्धा कुठं बाधा येऊ नये, परंतु यामध्ये अपघातही कुठल्या प्रमाणे होऊ नये याची सुद्धा या पोलिसांकडून दखल घेतली जात आहे. अनेक पत्रकार बांधवही या ठिकाणी आहेत. आपण काही वेळाने आपण पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहोत, कारण या आनंद उत्सवामध्ये इंदापूर शहरामध्ये ज्यांनी मोलाची साथ दिली, मोलाचं सहकार्य केलं, असे भरत शेठ शहा या या ठिकाणी थोड्याच वेळात येणार आहेत अशी माहिती मिळाली आहे. आणि त्यावेळी सुद्धा आपण परत एकदा लाईव्ह येणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यांना काय वाटतंय हे जाणून घेणार आहोत. तुर्तास थोडा व्हिडिओ लांबतोय म्हणून आपण थांबतोय, थोड्या वेळाने परत एकदा लाईव्ह येऊन इथले अपडेट मी तुम्हाला पोहोचवत राहील. धन्यवाद.